यानंतर आजच्या या परिसंवादाचं उद्घाटन करण्याची विनंती मी माननीय श्री अजयजी पित्रे सर यांना करते.
आत्ता डायसवर बसलेले मान्यवर आणि डायसवर न बसलेले मान्यवर, मला जेव्हा इथे सांगितलं की तुला चार शब्द बोलायला लागतील तेव्हा मला धक्काच बसला. धक्का अशा करता की ज्या माणसाला काहीही विषयाबद्दल कळत नाही, काहीही ज्ञान नाही, अशा जर कोणीतरी चार शब्द बोलायला सांगत असेल तर याचा अर्थ काय? तर मी त्यातले दोन अर्थ काढले. एक म्हणजे मॅनेजमेंटमध्ये आता बऱ्याच ठिकाणी वापरलेली एक युक्ती अशी आहे की आपण ज्या माणसाला त्या उद्योगाबद्दल काही माहीत नाही, त्या इंडस्ट्रीबद्दल माहीत नाही, त्याला इन्क्लूड करायचा, म्हणजे तुमची वेळ वाढते विचाराची. पण दुसरा जास्ती महत्वाचा आहे, इतका सुंदर दृष्ट लागण्यासारखा सोहळा जेव्हा ऑर्गनाईज होतो तेव्हा दृष्ट लागू नये म्हणून अशा चुका केल्या जातात. पण मी तुमच्या सगळ्यांना आभारी आहे की तुम्ही आज इकडे आलात. जोशी सर जेव्हा माझ्याकडे आले आणि म्हणाले की माझ्या डोक्यामध्ये असा एक कार्यक्रम करण्याचा आहे आणि श्रीपू भागवतांच्या मेमरीमध्ये मला करायचा आहे, जे कारण होतं किंवा जे मूळ कारण होतं हा कार्यक्रम करण्याचं आणि जे मला विचारायला आले, या दोन्हीला कशालाच काही नाही म्हणण्याचा काही प्रश्नच नव्हता. इतकी चांगली मंडळी आपल्या आयुष्यात येणं हे मी भाग्य समजतो. आणि भागवत फॅमिलीचं असं आहे, म्हणजे त्याची जी आमचं कनेक्शन आहे ते माझं श्रीपूंशी संबंध खूपच कमी, कारण मी फार लहान होतो. हे जेव्हा DCATची स्थापना करण्याची, म्हणजे त्यांनी जेव्हा ती जमीन पप्पांना देण्याचं ठरवलं, पण माझे वडील मला कधी लहान नाही समजायचे, त्यामुळे मला वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जायचे, मला सांगायचे, त्यामुळे तेवढीच मला माहिती. पण वडिलांबरोबर जेव्हा श्रीपूंकडे गेलं की एक सुंदर पर्सनॅलिटी, अत्यंत प्लेझेंट, अत्यंत ट्रँक्विल, शांत, ही माझी मेमरी आहे जी त्या आत्ता जे पोस्टर केलंय किंवा ह्याच्यामध्ये जे ते दिसतात तसे. आणि जरी माझा डायरेक्ट संबंध नसेल तरी जर ते माझ्या वडिलांचं आदरस्थान असेल तर याच्यापेक्षा मोठं मला दुसरं काहीच नको.
इथे DCaD स्थापन कसं झालं? माझ्या वडिलांचे अनेक विचार होते डेव्हलपमेंटचे कोकणामध्ये, आणि त्याचं मूळ काय? त्याचं मूळ असा की बॅकवर्ड एरिया म्हणजे फायनान्शियली बॅकवर्ड किंवा रिसोर्स वाईज बॅकवर्ड, लोक वाईज बॅकवर्ड नव्हे. आणि कुठल्याही एरियामधनं लोक उत्कृष्ट शाईन होऊ शकतील याची खात्री, आणि त्यामध्ये कोकणाबद्दलचं प्रेम. म्हणजे आमच्या इंडस्ट्रीमध्ये पण आम्ही असं काम केलं, बाकीचे पण ॲक्टिव्हिटीजमध्ये तसं केलं. सगळीकडे ती थीम तुम्हाला कॉन्स्टंट दिसेल आणि ती पीपल डेव्हलपमेंटची आहे. इथे म्हणजे काय जे काय त्यांच्या डोक्यात विचार होते त्यातलं मी प्रामाणिकपणे सांगतो की आर्ट कॉलेज झालं असतं असं नव्हे, कारण माझ्यासारखं त्यांना सुद्धा आर्टचा माझ्या एवढाच गंध होता, म्हणजे मला त्यांच्या एवढा किंवा त्यांना माझ्या एवढा. त्यांनी ती गोष्ट सांगायची की त्यांच्या शाळेतले टीचर सांगायचे, अरे बाळ तू काही जर चित्र काढलंस तर खाली लिही काय काढलेस. सो असे आमच्या दोघांचे, म्हणजे आर्ट कॉलेज असं नव्हतं, पण काय जी गरज असेल ती किंवा काय, त्यामुळे आर्टवरती कसं झालं तर मला एक आता माझं ठाम मत असं आहे की ज्या जागा आपल्याला मिळाली, जी भागवत फॅमिलीनी म्हणजे श्रीपूर्णी त्यांच्या सगळ्या फॅमिलीला कन्व्हिन्स करून त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जी जागा दिली क्रेडारला म्हणून, आणि पप्पांनी ती भागवत फॅमिलीची आहे म्हणून घेतली, आमच्याकडे जागा नव्हती असं नव्हे. या जागेमध्ये जे व्हायब्रेशन आहे त्याच्यामध्ये आर्ट रिलेटेडच निर्माण होणार होतं असं मी समजतो. दुसरी गोष्ट, हे करण्याचं कारण काय की अनेकांना ॲप्टिट्यूड असतो, आर्ट किंवा तुम्ही सगळं साहित्य म्हणा, ह्याला ॲप्टिट्यूड लागतो. हे घासून करण्याचं काम नाही, नाहीतर मी पण करू शकतो. ह्याला ॲप्टिट्यूड लागतो. तो ॲप्टिट्यूड तुम्हाला पहिल्यांदा डिस्कवर करायला लागतो आणि तो डिस्कवर केल्यानंतर त्याचं काय करायचं की नाही करायचं हे तुमच्या हातात असतं. त्यामुळे ही डिस्कवरीची फेज आणि मग त्याला दिशा देण्याची फेज, ह्याला तुम्हाला काहीतरी इन्फ्रास्ट्रक्चर नको म्हणू, पण काहीतरी व्यवस्था लागते ज्याच्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर, लोक सगळं आलं. ही व्यवस्था आपण तयार करावी, जर असेल तर आपलं पुढे जाईल. त्यामुळे ही व्यवस्था आपली फक्त व्हिज्युअल आर्टची नाही आहे, आपल्याकडे परफॉर्मिंग आर्ट्स पण आहे, आपल्याकडे क्राफ्ट पण आहे, सिरेमिक पण आहे.
ज्याचा आपण एक आता व्यवसाय पण चालू केला. आणि याच्या मागे आज जे आमची धडपड चालू आहे ती काय आहे, याला मॅच्युरिटीला वेळ लागतो. आता ती मॅच्युरिटी झाली आहे. आणि मॅच्युरिटी होण्याचं कारण, जसं आम्हाला भागवत फॅमिलीला आम्ही अत्यंत ग्रेटफुल आणि ऋणी आहोत की अशा व्हायब्रेशनची जागा त्यांनी पप्पांच्या हस्ते विश्वासावर दिली. कारण जेव्हा कोणतरी काहीतरी करतं ते पुढे काय होईल माहीत नाही. याचं नाव भागवत संकुल आहे. याचं जर नीट काही झालं नसतं तरी नाव तसंच राहिलं असतं. त्यामुळे तुम्ही जेव्हा सिलेक्ट करता कुणाला द्यायचं, ते माझे वडील हे करेक्ट ठरले आणि ही त्यांचे संबंध होते माझ्या वडिलांचे श्रीपंचे किंवा त्या पूर्ण फॅमिली. गजानन दादा भागवत, मला तुमची ओळख असेलच, ते इथे आर्ट कॉलेज एस्टॅब्लिश करताना रॉक सारखे राहिले. कारण सुरुवातीला कुणालाच माहीत नसतं काय करायचं. आणि त्याच्यानंतर एक एक मंडळी जुळत गेली. आज इथे पहिला नंबर येतो किंवा युनिव्हर्सिटीमध्ये एक दोन आपले नंबर येतात किंवा सगळे फर्स्ट क्लासमध्ये पास होतात व्हिज्युअल आर्टमध्ये. याचं कारण आहे आमचा आता स्टाफ आहे आणि अत्यंत डेडिकेटेड स्टुडंट्स, आणि ही त्याचं एन्व्हायरमेंट ही एनेबलिंग आहे. आता गंमत अशी आहे की एनेबलिंग एन्व्हायरमेंट तुम्ही केलं तर हे नक्की एन्व्हायरमेंटचा भाग काय आणि याचा काय कळत नाही, पण हे सगळं जुळून येतं आणि जुळून आल्यामुळे आज जिथे आहे तिथे आहे. आणि मला खात्री आहे की अशीच आपल्यासारखी मंडळी अजून आम्हाला जर हे झाली, कोलॅबोरेट झाली तर नक्की याचं पुढे करता येईल. कारण आम्ही परफॉर्मिंग आर्टचा होलिस्टिक विचार, साहित्य आणि त्यातून मराठी साहित्य हे माझ्यापासून अत्यंत दूरचे विषय, अत्यंत दूरचे विषय. पण जसं तुमचं वय होतं तसं आपल्याला त्याचं महत्व कळायला पाहिजे. आणि आज तुम्ही सगळे समाजाकरता कितीतरी प्रचंड काम करताय, ते आज समजेल की नाही समजेल आणि कुणाला समजेल, म्हणजे माझ्यासारखी पण न समजणारी मंडळी असतील. पण हे प्रचंड काम काय आहे? आज आपल्याला हिस्ट्री अँड कल्चर कनेक्ट करण्याचं हे साध्य आहे. आज हे it provokes thinking. आणि बऱ्याच वेळेला अनेक बिटवीन the lines जे म्हणतात तसे तुम्ही विचार मांडता, त्यामुळे त्याला इंटरप्रिटेशनला वाव असतो, त्याला स्वतःच्या क्रिएटिव्हिटीला वाव असतो.
एका वेगळ्या जगामध्ये नेऊन पोचवतात, इमॅजिनेशनला वाव असतो. ह्या सगळ्या क्वालिटीज लोकांमध्ये क्रिएट करणं हे प्रचंड कॉन्ट्रीब्युशन आहे समाजाकडे, जे तुम्ही सगळे करताय. आणि ह्याला कुठल्याही पद्धतीने सपोर्ट करणं हे महत्वाचं आहे. कारण ह्या गोष्टी ज्या असतात, या जसं मी म्हटलं, ह्या एन्व्हायरमेंट मी त्याला कसं मेजर करू की ते कॉन्ट्रीब्युटर आहे की नाही. तसंच हे समाजाच्या डेव्हलपमेंटमध्ये हे मी कसं मेजर करायचं नाही करता येत, पण ते कॉन्ट्रीब्यूट करतं का तर भरपूर करतं. आणि एस्पेशली जसा समाज बदलत चाललाय त्याच्यामध्ये हे अत्यंत महत्वाचं आहे की त्याला कुठेतरी you need to keep some borders and boundary. अजून एक मोठा बदल जो घडत चाललाय, जो माईक बंद झालाय की चालू आहे, एक मोठा फरक जो घडत चाललाय, टायमर लावला होता का? <laughs> माझं आटपले. मोठा बदल जो घडत चाललाय तो आजच्या जनरेशनला सगळं इन्स्टंट हवं. There is no time left to absorb, think, reflect. फक्त headline is enough to form your thoughts. आज जाऊन काय करायचं बघायचं आणि मग ती हेडलाईन मॅच होते की नाही याच्याबद्दल विचार करणं तर दूरच राहील, कारण ते एवढ्या स्क्रीनवर जेवढं दिसेल त्याच्यावर चाललंय. त्यामुळे हा जो त्यातला इन्स्टंट गोष्टींचा नक्कीच फायदा आहे, पण त्याचे गैरफायदे उद्याला आपल्याला दिसायला लागले किंवा आज दिसायला लागले ऑलरेडी आहेत. आणि हे कंट्रोल तुमच्यासारख्यांनी करणं हे फार महत्वाचं आहे. You have to have people who have the ability to absorb, आणि त्या प्रकारचं त्यांची एंगेजमेंट आपल्याला करायला हवी आहे. कशी मला माहिती नाही, पण तो माझा प्रॉब्लेम नाही, तो तुमचा आहे, कारण मला ते शक्यच नाही. त्यामुळे हे जे आहे आर्टच्या बाबतीमध्ये सुद्धा आमची आताची जी खटपट असणार आहे, आज आमच्याकडे सुंदर आर्टिस्ट आहेत. मी आपले ग्रॅज्युएट कुठे जाऊन काम करतात बघितलं तर अनेक फील्डमध्ये, राईट फ्रॉम म्हणजे पेंटिंग परस्यू करण्यापासून ते व्हिज्युअल इफेक्ट स्टुडिओमध्ये किंवा गेमिंग स्टुडिओमध्ये वगैरे, कारण त्यांचे फाउंडेशन खूप स्ट्रॉंग आहे.
अप्लाइड आर्टमध्ये आपण डिजिटल वापरतो कारण त्याला गरज आहे, that is the medium you need, आणि ते वोकेशनल प्रोग्राम आहे. पण फाईन आर्ट करता जिथे आपण हे करतो तिथे स्ट्रॉंग फंडामेंटल्स करणारी आमचा स्टाफ आहे आणि स्टुडंट आहे आणि इनॉर्मस मेहनत आणि प्रॅक्टिस, ज्याच्याशिवाय you cannot succeed in such fields. याचा पुढची पायरी अशी आहे की समाजाने हे कॉन्ट्रीब्युशन, कारण हे जे मी तुम्हाला साहित्याबद्दल म्हटलं तेच कॉन्ट्रीब्युशन आर्टनी केलेलं आहे. तुम्ही हिस्ट्री रेकॉर्ड करता, तुम्ही कल्चर हे करता, तुम्ही आनंद देता लोकांना किंवा विचार करायला प्रवृत्त करता, इमॅजिनेशन करायला प्रवृत्त करता. ह्या ज्या कॉन्ट्रीब्युशन्स आहेत त्या माझ्या दृष्टीने समाज आणि समाजाच्या डेव्हलपमेंट दृष्टीने सोसायटल डेव्हलपमेंटला अत्यंत महत्वाचे आहेत आणि त्याला मॅक्सिमम रेकग्निशन मिळवणे. आणि मी इंडस्ट्रीचा असल्यामुळे अनफॉर्च्युनेटली त्याच्यात एकच मेजरमेंट असते, ती मेजरमेंट कशी वाढवली गेली पाहिजे याच्याकरता अवेअरनेसपासनं टाईप ऑफ क्रिएशनपासनं मार्केटिंग हे सगळं आलं. पण ते करायला हवं, कारण इन्सेंटिव्ह असला तर कंटिन्युइटी राहील असं मी म्हणतो as a industry person. Artist कोणी हे म्हणत नाही. सगळ्या आर्टिस्टना वाटतं art for art sake, which is true. ते तसं परस्यू नाही केलं तर होत नाही, पण ह्याचं कॉम्बिनेशन पाहिजे. That is how continuity will happen. आणि हा प्रयत्न मी करत राहणार आहे. माझ्या आयुष्यात नक्कीच संपणार नाहीये, पण हा मेसेज आपल्याला पसरवला पाहिजे असं माझं मत आहे. Thank you.